उद्या दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी आज मंचर या ठिकाणी आंबेगाव तालुक्यात चारशे आठ कोटी रुपयाचं या ठिकाणी राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे यांच्या प्रयत्नातून आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रयत्नाने या तालुक्याच्या भरभराट चारशे आठ कोटी रुपयाचा विकास निधी या तालुक्यासाठी उपलब्ध झालेला आहे. आणि उपलब्ध होत असताना या तालुक्यातले सर्व क्षेत्रातील सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक सर्व क्षेत्रातील मंडळी या सभेला उपस्थित राहणार आहेत. आणि तसेच या मंचरमध्ये त्यांचं भव्य असं स्वागत करण्यात येत आहे. आणि राज्याचे सहकार मंत्री यांच्या प्रयत्नानं आजपर्यंत तालुक्यात भरपूर निधी उपलब्ध झालेला आहे. आणि उद्या या विकास कामांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार ह्या ठिकाणी मंचर या ठिकाणी येत आहे आणि त्यांचं भव्य असं स्वागत या तालुक्याचं झालेलं आहे. नियोजन असं फार मोठं झालेलं आहे आणि या तालुक्यात असा भरभरून निधी आजपर्यंत दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री यांनी दिलेला उपलब्ध करून दिलेल्यामुळं जै जनसामान्यात चैतन्य निर्माण झालेलं आहे. त्यामुळं या तालुक्यात अशा प्रकारचा पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या उद्घाटनाचा कार्यक्रम होत असताना संपूर्ण तालुक्यातील मायबाप जनतेचं आणि सर्वसामान्य लोकांचं याकडे लक्ष लागलेलं आहे.
नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, नामदार अजितदादा पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, नामदार अजितदादा पवार साहेबांचा, नामदार अजितदादा पवार साहेबांचा.
उद्या दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नामदार अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचा शेतकरी मेळावा उद्या मंचर येथे आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यासाठी सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि आंबेगाव तालुक्यातील सर्व तमाम जनता, मतदार बंधू भगिनींनी उपस्थित राहणार आहेत. खरं तर ह्या सरकारमधील नामदार साहेबांनी सहकार मंत्री पद घेतल्यानंतर अनेक फंड निधी मंचर या शहरामध्ये आणलेला आहे, तालुक्यामध्ये आणलेला आहे. नामदार साहेबांनी प्रत्येक खात्याला न्याय देण्याचं काम इथून मागील तीस चाळीस वर्षापूर्वी केलेलं आहे. त्यामध्ये गृह मंत्रालय असेल, ऊर्जा मंत्रालय असेल, उच्च शिक्षण तंत्र मंत्रालय असेल, सहकार मंत्री पद आता साहेबांकडे आहे. अनेक संस्थांना, अनेक अ, यांना निधी देण्याचं काम नामदार साहेबांनी केलेलं आहे आणि महाराष्ट्रातलं उत्तुंग नेतृत्व म्हणून अजितदादांकडे बघितलं जातं. त्यानंतर उत्तर पुणे जिल्ह्यातलं नेतृत्व म्हणून नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांकडे बघितलं जातं. म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता या नात्याने तमाम आंबेगाव तालुक्यातील जनतेला विनंती करतो की उद्या दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी शिवगिरी मंगल कार्यालयाच्या शेजारी संध्याकाळी चार वाजता तमाम जनतेने उपस्थित राहावं ही नम्र विनंती करतो. धन्यवाद देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार अजितदादांचा, आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील वळसे पाटील साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये भीमाशंकर वसतिगृह झाला असन, इंजिनियर कॉलेज झाले असन, क्रीडा संकुल झाला असन आणि वस्ती अनेक रुग्णालय झाले असतील. त्याच्यामध्ये सहकारी मंत्राई अजितदादा पवाराचं सहकार्य असणार, याच्यामध्ये शंभर टक्के गॅरंटी. दिलीपराव वळसे पाटलांचा, अजितदादा पवारांचा, राष्ट्रवादी पक्षाचा.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभर पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभर पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.